नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात अस्तंबा ऋषी देवस्थान येथे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला व अक्कलकुवा डाब येथील आदिवासी कुलदेवता देवमोगरा माता यांच्या चरणी रूढी परंपरानुसार देवपूजा करून सुरुवात झाली. आदिवासी संस्कृती ही सर्वसमावेशक आहे. आदिम काळापासून आदिवासी निसर्ग पूजेच्या माध्यमातून निसर्गाचे रक्षण आणि सन्मान करत आहेत. हीच वैभवशाली संस्कृती आणि इतिहास जपण्याचे काम आपण करायचं आहे, अशी भावना यावेळी गोवाल पाडवी यांनी व्यक्त केली. यावेळी डाब येथे महासभा झाली असून प्रचंड संख्येने काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट या पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.